देशात लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. काँग्रेस आघाडी तसेच भाजपा आघाडी आपल्या मित्रपक्षांसह निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. यावर्षी लोकसभेच्या निवडणुका अत्यंत चुरशीच्या होत आहेत. केंद्र सरकार व राज्य सरकार निवडणुका शांततेत आणि उत्साहात संपन्न व्हाव्यात यासाठी जोरदार तयारीला लागले आहे.
महाराष्ट्रात एप्रिलमध्ये लोकसभेच्या निवडणुका होत आहेत, तर रायगड आणि मावळ मतदारसंघामध्ये 24 एप्रिल रोजी मतदान प्रक्रिया सुरू होत आहेत. या निवडणुकीत मतदारांनी आपला मतदानाचा हक्क वाजवावा यासाठी राज्य शासनाच्या वतीने विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. या मतदार जनजागृतीची सुरुवात पनवेल इथून करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी सुमंत भांगे, प्रांत अधिकारी सुदाम परदेशी, तहसीलदार पवन चांडक आदी मान्यवरांसह कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते. या मतदार जनजागृती मोहिमेसंबंधी जिल्हाधिकारी सुमंत भांगे यांनी अधिक माहिती दिली.
निवडणूक 2014चा कार्यक्रम निवडणूक आयोगानं घोषित केलेला आहे. रायगड जिल्ह्यामध्ये रायगड लोकसभा मतदारसंघासाठी 24 एप्रिल रोजी मतदान होत आहे. त्याचप्रमाणे मावळ लोकसभा मतदारसंघासाठी 17 एप्रिल रोजी मतदान होत आहे. निवडणुकीची पूर्वतयारी करण्याच्या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासनानं आणि महसूल प्रशासनानं सर्व तयारी केलेली आहे. मतदान शांततेत आणि निपक्षपातीपणे करण्याच्या दृष्टीनं पूर्ण नियोजन केलेलं आहे. आज मतदारांना जनजागृती अभियान राबवण्यासाठी तहसील कार्यालय पनवेल आणि प्रांत अधिकारी कार्यालय पनवेल यांच्या मार्फत चित्ररथाचं एक आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या रथाद्वारे मतदारांना मतदार यादीमध्ये नाव नोंदणी करणे, त्याचप्रमाणे फोटो ओळखपत्र घेणे आणि मतदानाच्या दिवशी मतदानासाठी सर्वांनी मतदान केंद्रावर येऊन मतदान करणे आणि आपल्या देशाची लोकशाही बळकट करणे असं आवाहन केलं जाणार आहे. मतदार जनजागृती अभियान या जिल्ह्यामध्ये आपण राबवत आहोत. यामध्ये नगरपालिकेचे मुख्याधिकारी, तहसीलदार आणि प्रांताधिकारी आणि सर्व विभाग प्रमुख यांच्या मदतीने मीडियाला सोबत घेऊन हे मतदार जनजागृती अभियान राबवण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी रायगड या नात्याने सर्व मतदारांना माझं आव्हान आहे की त्यांनी आपल्या देशाची लोकशाही बळकट करण्यासाठी मतदार यादीमध्ये नाव नोंदवून घ्यावं, त्याचप्रमाणे मतदानाच्या दिवशी निर्भीडपणे मतदान करावं. धन्यवाद.